जय हिंद मित्रांनो, SSC GD 2025साठी सर्व मुले तयारात असेल अशी मी आशा करतो आणि 20 तारखेपासून ग्राउंड चालू आहे. तर मित्रांनो, SSC GDसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे 5 किलोमीटर तर कोणचं पण इथं सध्या घरी 24-25 येत असेल तरी तो तिथं आरामात काढू शकतो. परंतु मेन चीज म्हणजे सगळ्यात जास्त मुलं जे करतात तर ती गोष्ट म्हणजे आपली चेस्ट. चेस्टमध्ये कमीत कमी इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर खूप मी 2-3 गोष्टी सांगतो. तशी कंपल्सरी पाहिजे तर 80 आणि फुगवता 85 पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हाईट पण आपल्याला 170 पाहिजे. त्यासाठी आपण काय करू शकतो की जेणेकरून आपली ही चेस्ट, हाईट हे सर्व मेजरमेंट चांगलं होऊ शकतं आणि तिथं कसा परफॉर्मन्स देता येईल याच्यावर गोष्टी आपण करू शकतो. ठीक आहे. तर SSC GDसाठी सर्वात बेस्ट म्हणजे की आपली चेस्ट आणि हाईट. चेस्टसाठी हाईटचा सध्या ज्याचं पण 170 असेल तर तो सध्या फ्री आहे. पण ज्याची 170च्या कमी आहे तर तो मुलांना थोडं 2 ते 3 दिवस तरी नॉर्मल 15-15 मिनिटाचा गॅप घेऊन लटकत राहा किंवा मग काहीतरी ट्राय करा की आपली हाईट जेणे वाढू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेस्टसाठी जास्तीत जास्त आपल्याला जेवढ्या पुशअप मारता येईल हे दररोज 30 ते 35 आपला पुशअप झाल्याच पाहिजे, याचं टार्गेट धरायचं. सध्या तरी आपल्याकडे 2 ते 3 दिवस बाकी आहे, तर कमीत कमी आपल्याला एवढं पुशअप मारायचे, कमीत कमी दिवसाला 100 तरी पुशअप मारले तरी मी सांगतो भावांनो, 2 ते 3 दिवसात आपली 2 ते 3 इंच तरी 4 इंच तरी वाढायची गॅरंटी आहे. आणि चेस्ट खूप महत्त्वाची आहे, त्यामुळं चेस्ट वाढवता आली पाहिजे आणि घरच्या घरी फुगवायचा प्रयत्न करा. 4 ते 5 वेळा घरी फुगवायचा, आपल्याला इथून ट्राय करून घ्यायचं आहे की आपल्याला जोराची फुगवायची आणि काही वेळ श्वास आपल्या छातीमध्ये असला पाहिजे, जेणेकरून आतडे थोडे ढिल्ले होतील. ठीक आहे. दुसरं म्हणजे की आपल्याला घरच्या घरी पुशअप वगैरे तर झालं, पण आता इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय करा, दुसरं खाल्लं पिलं खायला पियला काहीच नाही मित्रांनो, फक्त आपल्याला पुशअप आणि पुशअप, दुसरा काहीच पर्याय नाही. जेवढे आपण पुशअप मारू, विटा टाकून पुशअप मारा किंवा भीतीवर मारा, कसे पण मारा, पण पुशअप ही महत्त्वाची आहे चेस्टसाठी. तुमची कमीत कमी घरी जर मोजली तर 81 ते 82 ही न फुगवता भरलीच पाहिजे, कारण यावेळेस इलेक्ट्रॉनिक पद्धतीने भरणार आहे तर आपण 1 इंच ही कमी धरायचं आहे. ठीक आहे. आणि आपलं घरच्या घरी पुशअप आपण जेवढे फुगवायचा प्रयत्न करू तेवढी आपली इम्प्रूव्हमेंट पटक्यात होऊ शकते. त्यामुळे पुशअपकडे जास्त लक्ष द्या आणि चेस्टकडे जास्त आहे, कारण मागच्या वर्षी कमीत कमी 100पैकी 15 ते 16 मुलं चेस्टमध्येच गेले आणि 5 ते 10 मुलं हे हाईटमध्ये गेले. त्यामुळे चेस्टचं आणि हाईटचा लक्ष राहू द्या. बाकी 5 किलोमीटरचा काही प्रॉब्लेम नाही, मेडिकलचा पण काहीच प्रॉब्लेम नाही, ज्याला असेल तो देवाच्या भरोश्यावर सगळं. ठीक आहे. बाकी ऑल the best, सगळे तयार राहा, घाबरच नाही. पुण्याचं ग्राउंड खूप सोपं आहे, लवकरच पुण्याच्या ग्राउंडवर मी व्हिडिओ आणि ठीक आहे, ऑल the best.
सगळ्यांनी तयार राहा. धन्यवाद.